की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय, हे प्रत्येकाने लक्षात.
आपल्या विधानांनी कायम वादात अडकणारे आणि सरकारसह आपल्या पक्षाला अडचणीत आणणाऱ्या नितेश राणेंमुळे महायुतीमध्ये महाभारत घडले. nitesh rane यांनी सगळ्यांचा बाप भाजपचा मुख्यमंत्री बसला आहे अशा स्वरूपाचं विधान केलं होतं. यावरून शिंदेंच्या सेनेनं तीव्र आक्षेप घेतल्यानंतर आता खुद्द मुख्यमंत्र्यांना यात हस्तक्षेप करावा लागला आहे. राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीतच शिंदेंच्या मंत्र्यांनी नितेश राणेंची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केल्याचं समजतंय. धाराशिवमध्ये नियोजन समितीच्या निधी वाटपाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली होती. शिंदेंच्या शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांना हा धक्का असल्याचं मानलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर nitesh rane यांनी धाराशिवमध्ये काय म्हटलं होतं ते पहा.
की 2029 ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू. आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय devendra fadnavis साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे. नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्यालाच devendra fadnavis म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे. आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार ते जास्त किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा. आपण काय 100% मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागते, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं तीच भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही.
कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाहीये. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.
नितेश राणेंनी बोलताना जपून बोललं पाहिजे असा सल्ला खुद्द त्यांच्याच भावानेही दिला होता. आता मुख्यमंत्र्यांनी फटकारल्यानंतर nitesh rane त्यांचं तरी ऐकतील का ते येत्या काळात दिसेलच. पण एकूणच nitesh rane यांची विधानं आणि मुख्यमंत्र्यांचं उत्तर याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.